सर्वांचं स्वागत आहे या संस्कृतच्या Orientation lecture. आपण सर्वजण वेळ काढून या लेक्चरसाठी हजर आहात, याचा मनस्वी आनंद होत आहे. कारण की संस्कृतमध्ये एक सुंदर असा श्लोक आहे, संस्कृतम ये प्रशंसन्ति ये प्रशंसन्ति संस्कृतिम स्वदेशम ये च शंसन्ति धन्यम जीवन्ति ते नराः. ते लोक धन्य आहेत. कोणते लोक धन्य आहेत? तर तीन लोकांना धन्यता या श्लोकामध्ये सुभाषितकार देत आहेत. संस्कृतम ये प्रशंसन्ति, जे लोक संस्कृतची प्रशंसा करतात. संस्कृतीम ये प्रशंसन्ति, जे लोक संस्कृतीची प्रशंसा करतात. आणि स्वदेशम ये च शंसन्ति धन्यम जीवन्ति ते नराः, जे स्वदेशाची म्हणजेच आपल्या स्वतःची स्वतःच्या देशाची प्रशंसा करतात असे तीन लोक धन्य आहेत. ज्यामध्ये सर्वप्रथम क्रमांकामध्ये आपण येतो. कोण आपण म्हणजे कोण? तर जे संस्कृतची प्रशंसा करतात. आता असं तरी का म्हटलं असेल की जे संस्कृतची प्रशंसा करतात ते धन्य आहेत? कारण की भारताची मूळ भाषा ही संस्कृत भाषा आहे, की ज्या भाषेवरती आपली संस्कृती अवलंबून आहे, भारतीय संस्कृती. म्हणून पहिल्यांदा संस्कृत वरती जे लोक प्रेम करतात ते लोक धन्य आहेत असं घेतलं. नंतर संस्कृतीवरती प्रेम करणारे आणि शेवटी आहेत जे स्वदेशावरती प्रेम करतायत ते लोक धन्य आहेत. संस्कृतम ये प्रशंसन्ति ये प्रशंसन्ति संस्कृतीम स्वदेशम ये च शंसन्ति धन्यम जीवन्ति ते नराः. आजच्या या वर्गामध्ये आपण ओरिएंटेशन घेणार आहोत, म्हणजेच सामान्य माहिती वर्गाची की कशा पद्धतीने शिकवलं जाणार आहे, कोणते कोणते टॉपिक या वर्गामध्ये घेतले जाणार आहेत, या सर्वाची चर्चा आणि कशा पद्धतीने शिकवलं जाणार आहे या सगळ्यांची चर्चा आपण या वर्गामध्ये करणार आहोत. त्यामुळे शेवटपर्यंत नक्की थांबा. हे बॅनर तर आपण सर्वांनी पाहिलेलंच आहे, ऑलमोस्ट सगळ्यांनी पाहिलेलं असेल, ज्यामध्ये कोणते कोणते मुद्दे आपण घेणार आहोत याची माहिती दिलेली आहे. पहिला आहे वर्ण विचार, त्याच्यानंतर वर्ण संयोग विच्छेद, संस्कृत उच्चारण नियम, संधी, शब्दरूप, धातुरूप, उपसर्ग, अव्यय, संख्या, कारक उपपद विभक्ती, प्रत्यय, संस्कृत वाक्यरचना आणि शेवटी घेणार आहोत संस्कृत संभाषणाचा सराव. ठीक आहे, तर अशा पद्धतीने एकूण बारा मुद्द्यांवरती आपण शैक्षणिक दृष्ट्या काम करणार आहोत, संस्कृत शिकणार आहोत. आणि तेरावा जो मुद्दा आहे संस्कृत संभाषण, याची आपण प्रॅक्टिस करणार आहोत. कशा पद्धतीने संस्कृत बोललं जातं आणि कशा पद्धतीने आपल्याला वाक्यरचना करायची आहे याची सगळी चर्चा जी आहे ते आपण या तेराव्या मुद्द्यापासून, म्हणजे ज्यावेळेस आपले सगळे मुद्दे हे शिकून होतील, टॉपिक शिकून होतील, त्यावेळेस आपण संस्कृत संभाषणाला सुरुवात करणार आहोत प्रॉपर. ठीक आहे, एक महिन्याचा कालावधी इथे दिलेला आहे वर्गाचा.
परंतु एक महिना हा वर्ग चालत नाही, कारण की जी पहिली बॅच आहे त्या बॅचला सुरू होऊनच एक महिना झालेला आहे आणि फक्त चारच टॉपिक त्यांचे शिकून झालेले आहेत. वर्णविचार, वर्णसंयोग विच्छेद, संस्कृत उच्चारण नियम, शब्दरूप आणि धातुरूप असे एकूण पाचच टॉपिक आतापर्यंत शिकून झालेत. त्या तुलनेमध्ये जर विचार केला तर कमीत कमी तीन महिने चालणारा हा वर्ग आहे. एक ते दोन ते तीन महिने चालणारा वर्ग आहे. त्यामुळे इथे जरी कालावधी एक महिना दिलेला असला तरी सुद्धा तीन महिने कमीत कमी हा वर्ग चालणार आहे. सुरुवात एक एप्रिल दोन हजार चोवीस दिलेली आहे, म्हणजेच उद्यापासून वर्गाला सुरुवात होणार आहे. ठीक आहे, तर पाहूयात आपण वर्णविचार, वर्णसंयोग, वर्णविच्छेद याच्यामध्ये आपण कोणते कोणते मुद्दे सविस्तर शिकणार आहोत. आणि मला सांगायला आवडेल, जे सीबीएसई बोर्डाचे स्टुडंट्स इथे जॉईन झालेले असतील त्यांना माहिती असेल की त्यांच्या नाईन्थ स्टँडर्ड पर्यंतच्या टेन्थ स्टँडर्ड पर्यंत पर्यंतचे ग्रामरचे जवळजवळ सगळे टॉपिक इथे कव्हर झालेले आहेत. फक्त समास एकच व्याकरणाचा टॉपिक इथे घेतलेला नाही. समास आणि वाक्यरचना, वाक्यरचना म्हणजेच वाच्य परिवर्तन, त्या ते सुद्धा वाच्य परिवर्तनामध्ये एक टॉपिक आपण घेणार आहोत, कर्तृवाच्य वाक्यरचना आणि कर्मवाच्य वाक्यरचना. म्हणजे फक्त एकच असा टॉपिक आहे की जो आपण या मुद्द्यांमध्ये, या टॉपिकमध्ये कव्हर केलेला नाही, तो म्हणजे समास आहे. कारण की समासासाठी भरपूर गोष्टी शिकणं आवश्यक आहे आणि त्याला वेळ पण भरपूर लागतो, त्यामुळे समास आपण यामध्ये घेतलेला नाही. बाकी सगळे जे व्याकरणाचे मुद्दे आहेत ते सगळे आपण या ठिकाणी घेतलेले आहेत आणि हे सगळे मुद्दे आपण सविस्तर पद्धतीने शिकणार आहोत. यामधला काहीही टॉपिक आपण सोडणार नाही.
अच्छा.
वर्ण विचारामध्ये आपण काय काय शिकणार आहोत, तर सर्वप्रथम आपण जे भाषा शिकत आहोत तर भाषा ही कशावरती अवलंबून आहे, तर व्याकरणावरती अवलंबून आहे. भाषा शिकण्याचे एकूण दोन मार्ग आतापर्यंत अवलंबलेले आहेत. एक तर आहे की आपण त्या भाषेमध्ये ज्या वेळेस राहतो, त्या वातावरणामध्ये, त्यावेळेस ती भाषा आपल्याला आपोआप यायला लागते. त्यासाठी आपल्याला त्या भाषेचं व्याकरण शिकणं आवश्यक नसतं. जसं की उदाहरणार्थ मराठी सगळ्यांना येते. किती जण मराठीचं व्याकरण शिकलेलं आहात इथे? तरच त्यांना मराठी भाषा आली, असं आहे का कोणी? जन्मापासून आपण मराठी ऐकत आलो, त्यामुळे आपल्याला स्वाभाविकपणे मराठी येते. म्हणजे भाषा शिकण्याची ही एक पद्धती आहे की आपण ऐकून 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 आपल्याला ती भाषा यायला लागते. पण ज्यावेळेस एखादी भाषा आपल्याला येत नाही त्यावेळेस त्यासाठी दुसरा मार्ग आहे, तो म्हणजे आपल्याला त्या भाषेचं व्याकरण शिकावं लागतं. कोणत्या शब्दाचा प्रयोग कशा पद्धतीने केला जातो या सगळ्याचा विचार, सगळ्या व्याकरणाच्या नियमांचा विचार ज्यामध्ये केलेला असतो त्याला व्याकरण म्हणतो. त्यामुळे आपण सर्वात अगोदर व्याकरण म्हणजे काय हे आपण वर्ण विचार या टॉपिकमध्ये शिकणार आहोत. त्यानंतर आहे भाषा. जी भाषा आपण शिकतो, नेमकं भाषा कशाला म्हणायचं, कोण सांगू शकतंय भाषा कशाला म्हणायचं?
मागील वर्गाचे विद्यार्थी सुद्धा इथे जॉईन आहेत. त्यांच्यापैकी कोण सांगते भाषा कशाला म्हणायचं? हम्म कृष्णाली वदतू.
आपल्या मनातील विचार दुसऱ्यास बोलून दाखविणे किंवा कळविणे याकरिता जे साधन वापरले जाते त्यास भाषा असे म्हणतात.
हम्म बरोबर. आपल्या मनातील विचार दुसऱ्यांपर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहेत, त्यासाठी जे साधन आपण वापरतो त्या साधनाला असे भाषा असे म्हणतो. त्यामध्ये किती प्रकार आहेत? तर एकूण तीन प्रकार आहेत: मौखिक भाषा, लिखित भाषा आणि संकेतात्मक भाषा. भक्ती सांग बरं, मौखिक भाषा कशाला म्हणायचं? मौखिक भाषा कोण सांगतंय? ज्यांना उत्तर येते ते रेज हँड करू शकतात.
मी सांगू का सर?
हा प्रेमा मॅम.
हो हो सर. जेव्हा आपण आपल्या मनातील विचार हे दुसऱ्यांपर्यंत बोलून पोहोचवतो, तेव्हा या बोलण्यालाच आपण, बोलण्याचं जे साधन आपण वापरतो त्याला मौखिक भाषा असं म्हणतो.
बरोबर. म्हणजेच ज्या वेळेस आपण आपल्या मनातील विचार ध्वनीच्या आधारे समोरच्या व्यक्तीपर्यंत पोहोचवतो, शब्दांच्या आधारे, आणि ते शब्द कसे उच्चारित केलेले शब्द, त्यावेळेस त्याला आपण मौखिक भाषा म्हणतो. याप्रमाणेच लिखित भाषा ज्यावेळेस लिहून विचार व्यक्त करतो, उदाहरणार्थ ज्याप्रमाणे स्क्रीनवरती तुम्हाला शब्द दिसत आहेत, तर ती ही जी भाषा आहे, पुस्तकांची जी भाषा आहे, ती भाषा म्हणजे कोणती भाषा आहे? तर लिखित भाषा आहे. आणि संकेतात्मक भाषा म्हणजे काय? संकेत म्हणजेच काय? चिन्ह. जी चिन्हांच्या आधारे, हालचालीच्या आधारे व्यक्त केले जाते तिला आपण संकेतात्मक भाषा म्हणतो. उदाहरणार्थ एखादा व्यक्ती मुका असेल, त्याला बोलता येत नसेल, तर तो ज्यावेळेस खानाखुणांच्या आधारे आपले विचार व्यक्त करतो त्यावेळेस त्याला आपण काय म्हणतो? संकेतात्मक भाषा. जसं वर्गामध्ये शिक्षक शिकवत असतील, एखाद्याने एखादा विद्यार्थी उभा असेल, त्याला बसण्यासाठी शिक्षक बस असं न म्हणता त्याला फक्त हात करतात, खाली बस अशा पद्धतीने इशारा करतात, तर तो विद्यार्थी खाली बसतो. शिक्षकाने नाही शब्द वापरला, नाही लिहून त्याला पत्र पाठवलं की तू खाली बस, पण तरी सुद्धा विद्यार्थ्याला कळालं की खाली बसायला सांगतायत शिक्षक, याला जे म्हणतो आपण त्याला म्हणतो लिखित भाषा. तर अशा पद्धतीने वर्ण विचारामध्ये व्याकरण म्हणजे काय, भाषा म्हणजे काय, त्याच्यानंतर वर्णांचे प्रकार किती आहेत, वर्ण कशाला म्हणायचं, वर्णांचे उच्चारण स्थान कोणते कोणते आहेत, आपलं जे मुखरूपी यंत्र आहे वर्णांचं उच्चारण कर ज्यामधून होतं त्यामध्ये वेगळी वेगळी स्थानं आहेत. स्थानं म्हणजे ठिकाणं, की ज्यामध्ये वायूचा स्पर्श होऊन आपण वर्णांचं उच्चारण करतो.
तर ते एकूण उच्चारण स्थान कोणते कोणते आहेत या सगळ्यांचा सविस्तर विचार आपण या वर्ण विचार या मुद्द्यामध्ये या टॉपिकमध्ये करणार आहोत. त्यानंतर नंतर आहे वर्णविच्छेद आणि वर्णसंयोग. जवळजवळ सर्वांना हा टॉपिक माहितीच आहे की वर्णसंयोग म्हणजे काय आहे आणि वर्णविच्छेद म्हणजे काय आहे. वर्णांपासून ज्यावेळेस शब्द म्हणतो आपण, भाषेचं ज्यावेळेस स्ट्रक्चर पाहू त्यावेळेस कोणत्याही भाषेमध्ये सुरुवातीला वर्ण असतात. काय असतात? वर्ण असतात. वर्ण म्हणजे इंग्लिशमध्ये आपण लेटर्स, बरोबर. वर्णांपासून बनतो तो शब्द आहे. शब्दांपासून संस्कृतमध्ये पद बनतं, पद, आणि त्या पदानंतर बनतं वाक्य, वाक्यानंतर बनतो गद्यांश, पद्यांश आणि नाट्यांश. आणि ह्या गद्यांश, पद्यांश, नाट्यांशला मिळून बनतं एक पुस्तक. आणि असे अनेक पुस्तकं त्या भाषेचे मिळून त्या भाषेचं बनतं ते साहित्य. अशा पद्धतीने वा भाषेची जी आहे ती परंपरा, शृंखला जी आहे ती अशा पद्धतीने आहे. म्हणजे अगोदर असतात वर्ण, वर्णांना घेऊन आपण शब्द बनवतो, शब्दापासून आपण पद बनवतो. त्यामध्ये सुद्धा शब्द कशाला म्हणायचं आणि पद कशाला म्हणायचं याचा सुद्धा आपण सविस्तर विचार पाहणार आहोत. आणि या पदापासून आपण बनवतो वाक्य, वाक्यांपासून गद्यांश, पद्यांश, नाट्यांश. गद्यांश म्हणजे धडा, पद्यांश म्हणजे कविता आणि नाट्यांश म्हणजे जे संवादात्मक पाठ असतात त्यांना संस्कृतमध्ये नाट्यांश असं म्हटलं जातं. तर अशा या तीन पाठांना मिळून पुस्तक बनतं आणि पुस्तकाला मिळून साहित्य बनतं. तर त्याच्यामध्ये वर्णापासून ज्यावेळेस शब्द बनतो त्यावेळेस त्याला आपण म्हणतो वर्ण संयोग. म्हणजे वर्णांचा संयोग करून वर्ण आपण वेगळे वेगळे वर्ण जोडून एक अर्थपूर्ण असा शब्द बनवतो, बरोबर. आणि त्याच्या उलट वर्ण विच्छेद, की जो अर्थपूर्ण असा शब्द आपण बनवलेला आहे, पद बनवलेला आहे, त्याचा आपण वर्ण विच्छेद म्हणजे त्याचे वर्ण जे आहेत त्या शब्दामधले, त्या पदामधले, ते आपण वेगळे वेगळे करतो. ठीक आहे, याला आपण वर्णसंयोग, वर्णविच्छेद अशा पद्धतीने म्हणतो. त्यानंतर आपण शिकणार आहोत उच्चारण. सगळ्यात महत्वाचा एक आपण या ठिकाणी उदाहरण म्हणून घेतलेलं आहे विसर्गाचं उच्चारण, ज्यामध्ये भरपूर लोकांना शंका असतात. तर कशा पद्धतीने नेमकं विसर्गाचं उच्चारण केलं पाहिजे याच्या संदर्भामध्ये अनेक नियम आहेत. त्यापैकी काही नियम आपण फक्त आज पाहणार आहोत. पहिला जो नियम आहे तो म्हणजे ज्या वर्णाचं जे उच्चारण स्थान आहे त्याच उच्चारण स्थानामधून त्या वर्णाचं उच्चारण केलं गेलं पाहिजे. जसं की उदाहरणार्थ क उच्चार, क चं उच्चारण स्थान आहे कंठ, म्हणून त्याचं उच्चारण हे कंठ याच उच्चारण स्थानामधून केलं पाहिजे. कोणते कोणते उच्चारण स्थान आहे त्याच्यासाठी संस्कृतमध्ये सूत्र काय आहे, स्वर कोणते आहेत, व्यंजन कोणते आहेत, ते आता तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहेत. याचा सविस्तर अभ्यास आपण वर्गामध्ये करणार आहोत.
त्यानंतर आहे जोड अक्षराचा नियम. जोड अक्षराचं उच्चारण कसं करावं? तर नियम असा आहे की जोड अक्षराचं उच्चारण करताना जोड अक्षरामध्ये त्या दोन अक्षरापैकी अथवा तीन अक्षरापैकी जो प्रथम वर्ण असेल त्या वर्णाचा जोर देऊन आपण उच्चारण करणं अपेक्षित आहे. उदाहरणार्थ काही शब्द इथे दिलेले आहेत. नित्य शब्द आहे. आता आपण नित्य असं म्हणत नाही, बरोबर की नाही? नित्य म्हणतो का आपण? नित्य, नित्य का बरं नित्य? कारण की नित्य शब्दामध्ये त्य हा जोड अक्षर आहे, बरोबर की नाही? त्य हे काय आहे? जोड अक्षर आहे. त्याच्यामध्ये पहिलं अक्षर कोणतं आहे? तर त अक्षर आहे. त्याला आपण जोर देऊन म्हणजे द्वित्व मध्ये उच्चारण करतो नित्य. संस्था, समस्या, समस्या, समस्या म्हणत नाही आपण, समस्या. असत्यम म्हणत नाही, असत्यम. आराध्या, आराध्या म्हणतो का आपण? आराध्या नाही, आराध्या. उदाहरण म्हणून एक श्लोक आपण इथे दिलेला आहे. धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता युयुत्सवः मामकाः पांडवाश्चैव किम कुर्वत संजयः. याच्यामध्ये जेवढे जोड अक्षर आलेले आहेत त्या सर्वांना आपण काय केलेलं आहे, इथे रेड लाल रंगाने रंजित केलेलं आहे. त्यामध्ये क्षेत्र जोड अक्षर आहे, तर आपण धर्म क्षेत्रे, धर्मक्षेत्रे, धर्मक्षेत्रे युयुत्सवः अशा पद्धतीने जोर देऊन उच्चारण करतो. तर विसर्गाचं उच्चारण कसं करायचं आहे ते आपण एकदा पाहूयात. तुम्हाला माहिती आहे संपूर्ण संस्कृत वाङ्मयामध्ये जे मागच्या वर्गामध्ये आहेत त्यांनी उत्तर द्यायला अपेक्षित नाही, ठीक आहे. संपूर्ण संस्कृत वाङ्मयामध्ये विसर्गाच्या पुढे किती वर्ण येतात कोणाला माहिती आहे? उदाहरणार्थ एकदा व्यवस्थित ऐका परत. संपूर्ण संस्कृत वाङ्मयामध्ये विसर्गाच्या पुढे किती वर्ण येतात? प्रश्न काय आहे? संपूर्ण संस्कृत वाङ्मयामध्ये विसर्गाच्या पुढे किती वर्ण येतात आणि कोणते वर्ण येतात असा प्रश्न आहे. जसं उदाहरणार्थ धर्मक्षेत्रे असा एक श्लोक इथे दिलेला आहे, श्रीमद भगवद्गीतेतील पहिला श्लोक आहे. याच्यामध्ये दुसऱ्या ओळीमध्ये बघा, मामकाः पांडवाश्चैव, इथे मामकाच्या पुढे विसर्ग आला आणि विसर्गाच्या पुढे प्रथम वर्ण प वर्ण आलेला आहे. तर असं विसर्गाच्या पुढे प्रथम वर्ण किती वर्ण येतात आणि कोणते वर्ण येतात कोणी सांगू शकता?
किती जॉईन तुम्हाला?
हम्म सोनल मॅम, कोण ईश्वरी मॅम सांगताय?
कुठे बघायचं? सदोतीस.
ग्रुपवर येतात. किती ते काय ते?
सोनल मॅम, ठीक आहे, असतो. किती वर्ण येतात मी सांगतो तुम्हाला. संपूर्ण संस्कृत वाङ्मयामध्ये विसर्गाच्या पुढे फक्त सात वर्ण येतात. किती वर्ण येतात? सात वर्ण येतात. हे सात वर्ण सोडून दुसरा कोणताही वर्ण तुम्हाला विसर्गाच्या पुढे आलेला दिसणार नाही. कोणताही ग्रंथ काढा, कोणताही पुस्तक काढा, त्याच्यामध्ये तुम्हाला विसर्गाच्या पुढे फक्त क, ख, प, फ, श, श, स हे सातच वर्ण तुम्हाला आलेले दिसतील. त्याच्या हे कशासाठी सांगत आहोत आपण? कारण की ज्या वेळेस विसर्गाच्या पुढे हे वर्ण येतात त्यावेळेस त्या वर्णावरती विसर्गाचं उच्चारण अवलंबून आहे. क, ख, प, फ हे चार वर्ण जर विसर्गाच्या पुढे आले तर विसर्गाचं हे अर्ध उच्चारण केलं जातं. कसं? धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता युयुत्सवः मामकाः पांडवाश्चैव, मामकाः अशा अशा पद्धतीने इथे उच्चारण केलेलं आहे. तर याच पद्धतीने बाकीचे जेवढे टॉपिक आपण या वर्गामध्ये शिकणार आहोत ते सगळे टॉपिक आपण सविस्तर या ठिकाणी शिकणार आहोत. फक्त समास हा एकच टॉपिक आपण या ठिकाणी घेणार नाहीत. बाकी सगळे जे टॉपिक आहेत, संधी सुद्धा, विसर्ग संधी, स्वरसंधी, व्यंजन संधी, विसर्ग संधी, तीनही संधी आपण शिकणार आहोत. शब्दरूपाणीमध्ये सुद्धा जवळजवळ सर्व शब्दरूप, धातुरूप सुद्धा दहा लकार आहेत, तर आपण पाच लकार या ठिकाणी शिकणार आहोत की जे व्यावहारिक संस्कृतसाठी आपल्याला उपयोगी आहेत. उपसर्ग सुद्धा बावीस उपसर्ग आहेत, सगळे उपसर्ग आपण घेणार आहोत. अव्यय सुद्धा सगळेचे सगळे अव्यय आपण या ठिकाणी घेणार आहोत. संस्कृतमध्ये संख्या कशा पद्धतीने बोलल्या जातात ते सुद्धा घेणार आहोत. आणि सगळ्यात महत्वाचा टॉपिक म्हणजे कारक उपपद विभक्ती, की ज्याच्यावरती संपूर्ण संस्कृत वाक्य रचना ही अवलंबून आहे आणि संस्कृत समजणं अवलंबून आहे, ते सुद्धा आपण एकदम सविस्तर या ठिकाणी शिकणार आहोत. प्रत्यय जे आहेत संस्कृतमध्ये पुष्कळसे प्रत्यय आहेत, परंतु आपल्याला व्यावहारिक संस्कृतमध्ये जेवढे प्रत्यय आवश्यक आहेत असे एकूण पाच ते सहा प्रत्यय आपण या ठिकाणी शिकणार आहोत. आणि त्यानंतर आहे संस्कृत वाक्यरचना. तर अशा पद्धतीने एकूण सगळेच्या सगळे जे टॉपिक आहेत ते आपण सविस्तर शिकणार आहोत. तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही विचारू शकता. तत्पूर्वी मागील वर्गाचे काही विद्यार्थी इथे जॉईन झालेले आहेत, त्यांचा अभिप्राय आपण थोडक्यामध्ये घेऊयात, नंतर आपल्या तुमच्या ज्या शंका आहेत त्या आपण घेऊयात. तर जे अभिप्राय बोलू इच्छित आहेत त्यांनी कृपया रेज हँड करा. मागील वर्गाचे जे विद्यार्थी आहेत. हा, मेघना मॅम.
अ, नमस्कार सर आणि नमस्कार सर्व जॉईन झालेले माझे बांधव.
अ, मी गेल्या अ, दोन तीन क्लासपासून सरांशी जॉईन झालेली आहे. मंत्राचा क्लास मी सरांसोबत केला होता आणि असंच एकाकडनं मला सरांची लिंक मिळालेली आणि खरंच अ, खूप वेगळा अनुभव होता. अ, सरांचं शिकवणं हे अगदीच अद्भुत आहे, अ, ज्याला काही तोड नाहीये. आणि मी म्हणेन की खूप पंधरा वीस वर्षाच्या गॅप नंतर अ, अ, असं वाटतही नव्हतं की मला काही शिकता येईल आणि संस्कृत सारखा एकदम क्लिष्ट विषय सरांनी ज्या सोप्या पद्धतीने शिकवला आणि मंत्र म्हणण्याची म्हणजे उच्चारण्याची भीती वाटायची, ते सरांनी इतकं सहज सुलभ करून दिलं आणि त्याच्यामुळं खरंच सर तुमचे खूप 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 धन्यवाद. आणि असंच मी तुमचा प्रत्येक क्लास करत राहीन. आता जो संस्कृत शिकण्याचा क्लास चालू आहे अ, त्याच्यामध्ये कळतंय की भाषा फारच अवघड आहे, पण सर ज्या पद्धतीने शिकवतात आणि सर्वात महत्वाचं सांगायचं सरांची फीस, म्हणजे ज्या काळात अ, मी माझ्या मुलाचे फीस ते भरतीये बऱ्याच एक्स्ट्रा ऍक्टिव्हिटीजच्या त्या, तर ज्या प्रमाणात ते ज्ञान मिळायला हवं तसं नाही मिळत आहे. पैसा मात्र भरपूर जातो, पण इथं सर उलट आहे सगळं. तुमच्या कमी फीस मध्ये तुम्ही भरपूर ज्ञान देतात आणि त्याच्यामुळे सर तुम्ही खूप वेगळे आहेत. आणि खूप खूप धन्यवाद सर.
धन्यवाद.
तुमच्या कोणत्याही क्लासमध्ये आवर्जून मला जॉईन व्हावं वाटेल आणि खूप आनंद. आता तर एक अशी नाळ जुळली आपली सर की तुम्ही जे पण तोंडातनं जे पण ज्ञान काढता ते डायरेक्ट डोक्यात बसतं सर, आणि ते खरंच ती वेवलेंथ आपली जुळलेली आहे आणि त्याच्यामुळे खूप खूप धन्यवाद. आणि ही अपॉर्च्युनिटी किंवा ही संधी आम्हाला उपलब्ध करून देतायत आणि ते पण कमीत कमी पैशामध्ये, त्याच्यामुळे खूप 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 आभार सर तुमचे.
धन्यवाद, धन्यवाद. म्हणजे मागच्या क्लासचं जर तुम्ही पाहिलं असेल, मॅमनी फीजचं सांगितलं. खरं तर मी फीजचं कधी वर्गामध्ये बोलत नाही, पण मलाही व्हॉट्सअपवरती भरपूर मेसेज येतात. काही मेसेज आले होते की आपल्या संस्थेचं नाव आहे संस्कृत संस्कृती संवर्धन संघ, मग जर आपण संस्कृत आणि संस्कृतीचं संवर्धन करतो तर तुम्ही फी का घेता सर, असं मला भरपूर जणांनी विचारलं. तर त्यांच्यासाठी असं आहे की फीस मॅमने सांगितलं तसं अत्यंत कमी आहे. म्हणजे हे जे टॉपिक आहे ते सगळ्या बोर्डाच्या, आता सीबीएसई बोर्डच नाही तर आयसीआयसी बोर्ड आणि बाकीचे सुद्धा जे बोर्ड आहेत, स्टेट बोर्ड वगैरे, स्टेट बोर्डला तर एवढं व्याकरण नाहीच आहे. सीबीएसई बोर्डाचा, आयसीआयसी बोर्डाचा ऍडव्हान्स सिलेबस आहे, त्याच्यामध्ये हे जे सगळे टॉपिक येतात. म्हणजे हे सगळे टॉपिक फक्त नऊशे नव्याण्णव मध्ये कव्हर होणं म्हणजे जो की पूर्ण वर्षाचा सिलेबस आहे. ठीक आहे. आणि आपण ज्याप्रमाणे घेतो की तुम्हाला होमवर्क सुद्धा असा पीडीएफ मध्ये स्क्रीनवरती तुम्हाला दिसत असेल, असा पीडीएफ मध्ये सुद्धा तुम्हाला होमवर्क जो आहे तो आपण सगळा प्रोव्हाइड करतो. म्हणजे कमीत कमी फी मध्ये जास्तीत जास्त ज्ञान मी माझ्याकडून देण्याचा प्रयत्न करतो. ठीक आहे प्रेमा मॅम, धन्यवाद मेघना मॅम.
हा, नमस्कार सर्वांना. अ, मेघना माझी धाकटी बहीण, हिनेच मला इंट्रोड्यूस करून दिलं ह्या क्लासशी. आणि सांगायचं सगळ्यात महत्वाचं म्हणजे तिनं बरंच काही सांगितलंय तुम्हाला, तुमच्या लक्षात आलं की क्लासचं हे स्वरूप कसं आहे. अ, पण मला जे लक्षात आलं, कारण मी स्वतः पण अ, शिक्षकी पेशात काम करते, तेव्हा माझ्या लक्षात येतं की अ, एक संस्कृतचा प्रातिनिधिक अशा स्वरूपाचा एक शिक्षक कसा असावा. तर मला लक्षात येतं सर, तुम्हाला ऐकल्यानंतर, तुम्हाला अ, तुमच्या हाताखाली मी शिकले तेव्हा मला लक्षात आलं अ, की अतिशय सुसंस्कृत असा संस्कृतचा शिक्षक म्हणजे अ, आपले आदिनाथ सर. अ, मला हे नेहमी नेहमी जाणवतं, कारण आपण पाहताय अगदी जर ज्यांनी नव्याने इथे जॉईन केलं त्यांच्या लक्षात येत असेल अ, की संस्कृत भाषेचे उच्चार असतील, अतिशय स्पष्ट असे उच्चार, अ, किंवा मग समजावून सांगण्याची एक सोपी सुटसुटीत अशी शैली, अ, किंवा अ, मग कुठल्याही प्रकारचं क्लिष्टता न येऊ देता साधेपणानं संवाद साधण्याची जी कला आहे, अशा बऱ्याच साऱ्या गोष्टी या सरांच्या रूपात मला दिसून येतात. आणि मला वाटतं की यांच्याकडून संस्कृत शिकणं म्हणजे निश्चितच आपल्या सगळ्यांसाठी एक संधी तर आहेच, पर्वणी पण आहे. कारण सर केवळ संस्कृत शिकवत नाही, तर सर भाषा शिकवतात. आणि आपण म्हणतो की भाषेचा जेव्हा विकास होतो तेव्हा संस्कृतीचा विकास होत असतो, आणि संस्कृत भाषा ही आपली खऱ्या अर्थाने संस्कृती पण आहे. म्हणून जेव्हा आपण साऱ्या गोष्टींचा सहसंबंध पाहतो तर सर तो सहसंबंध पण आपल्याला उलगडून देतात. म्हणजेच केवळ संस्कृत भाषेतच नव्हे तर आपल्याला जी समजेल उमजेल अशा प्रकारची आपली मराठी भाषा असेल, हा तिचा संस्कृतशी सहसंबंध साधून आपल्याला अतिशय सुंदर शब्दात, सुटसुटीत अशा शब्दात जी संस्कृत भाषेचं ज्ञान सर आपल्यापर्यंत पोहोचवतात ते अतिशय सहज आणि सुंदर होऊन जातं आपल्या सरांसाठी. म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करेन की तुम्ही आवर्जून हा क्लास करावा. माझ्या बाबतीत विचाराल तर दोन तीन क्लास माझे मिस झाले, माझे काही पर्सनल <laughs> मायग्रेन वगैरे इश्यूजमुळे. पण मग मी म्हणेन तुम्हाला की तुम्ही असं अजिबात करू नका, अगदी लयबद्ध पद्धतीने आपला हा क्लास पूर्ण करा आणि तुम्हाला लक्षात येईल की संस्कृत ही जितकी क्लिष्ट अशी भाषा वाटते तर ते तसं काही नाही, कारण आपण ह्या क्लासमध्ये इथे आलेलो आहोत आणि शिकणार आहोत. तेव्हा तुम्हा साऱ्यांना माझ्या अनेको शुभेच्छा आणि सर तुम्हाला तुमचे अनेको अनेक धन्यवाद, कारण मी तुमची स्टुडंट्स आहे, काही क्लास मी मिस केलेत आणि आता परत तुमच्याशी मी जॉईन होते आणि या संधीचा, सुवर्ण संधींचा मी परत एकदा फायदा करून घेते तुमच्याकडनं सर. धन्यवाद सर.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. माझ्या शिकवण्याच्या पद्धती जेवढी आहे, मी नेहमी म्हणत असतो, अहम न जानामि अहम कथम पाठयामि, किंतु छात्राः जानन्ति शिक्षकः कथम पाठयति. म्हणजे शिक्षकाला माहिती नसतं तो कसा शिकवतो, परंतु विद्यार्थ्यांना माहिती असतं ती कसं शिकवतात. संत ज्ञानेश्वर महाराज सुद्धा म्हणतात, जेवढा वक्ता महत्वाचा आहे तेवढा त्याच्यापेक्षाही जास्त श्रोते महत्वाचे आहेत. संत ज्ञानेश्वर महाराजांची ज्ञानेश्वरीमधील एक ओवी आहे, वक्ता तो वक्ता नव्हे श्रोते नवीन. म्हणजे श्रोत्यांच्या शिवाय वक्ता हा वक्ता नाही, त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांच्या शिवाय शिक्षक हा शिक्षक नव्हे. नेहमी विचारलं जातं ना की प्रश्न विचारला होता बघा, कोंबडी आधी की अंडा आधी, तसं बाप आधी की मुलगा आधी, तर याचं उत्तर काय आहे, तर दोघंही सोबत आहेत. तसं शिक्षक आधी आहे की छात्र आधी आहे, तर शिक्षक आणि छात्र विद्यार्थी हे दोघं सोबत आहेत. कारण ज्यावेळेस कोणीतरी विद्यार्थी असेल त्यावेळेस तो एक शिक्षक आहे, आणि ज्यावेळेस शिक्षक आहे त्यावेळेस त्याला कोणीतरी विद्यार्थी असा. तसं विद्यार्थी ही फार महत्वाचे आहेत. आणि मला सांगायला आवडेल की आपल्या वर्गामध्ये आपण सगळ्यांना प्रवेश ठेवलेला आहे, वय वर्ष दहा पासून पुढे, आणि एकाच वर्गामध्ये ते सगळे शिकतायत आणि सगळ्यांना समजतंय, याचा मला आनंद होतो. म्हणजे शहात्तर वर्षाचे सुद्धा विद्यार्थी, मी मागे स्टेटसला ठेवलं होतं त्यांचा ऑडिओ क्लिप, तर शहात्तर वर्षापर्यंत सुद्धा विद्यार्थी या वर्गामध्ये आहेत, परंतु सगळ्यांना समजतंय याचा मला आनंद वाटतो. निवेदिता मॅम धन्यवाद. प्रेमा मॅम, निवेदिता मॅम बोलताय, माईक अनम्यूट करा. ठीक आहे, आपण आपल्या शंका घेऊयात. जे नवीन जॉईन झालेले आहेत त्यांना काही शंका असतील तर तुम्ही विचारू शकता.
अ, कळालं की मग.